किंबहुना इया जो दर्पण करील ओविया तो आत्मा एवढी या भेटेल सुखा. ज्ञानोबारायांनी चांगदेव पासष्टीमध्ये जसं सांगितले तसं ह्या 9000 ओव्या फक्त हे 9000 प्रकारचे आरसे आहेत आपल्याला, आणि त्या आरशामध्ये आपण फक्त आपलं तोंड पाहायचं आणि काय करायचं, आरशामध्ये दुरुस्ती करायची नाही का, का आरसा तसाच ठेवायचा, जिथं कुठं आपलं त्या आरशाच्या विरुद्ध आपला वाकडा गंध असेल तो आपल्या कपाळावर सरळ करायचा. असं जर असलं तर आपल्या जीवनामध्ये ज्ञानेश्वरी आपल्याला परिपूर्ण, ज्याला काय म्हणतो आपण तृप्त, निरंकुश तृप्तीचा अनुभव देणारं, ज्याला म्हणतो आपण आनंदाचे डोहे आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाची, काय सांगू झाले काहीच्या बाही, अशा प्रकारचा आनंद प्रदान करणारं, दुःख संबंध विवर्जित निरस सुख देणारं हे गीतादर्शन किंवा हे ज्ञानेश्वरी दर्शन आहे.